सो हे बघू, तुम्ही ओळखलाच असाल कशासाठी आलो आम्ही. तर आपल्या भावेशच्या घरी गणपती असतात, तर आम्ही डेकोरेशन सामान बघायला आलो, म्हणजे घ्यायलाच आलो, त्याला घ्यायचं. सो मला बोलत गर्दीमध्ये ना धक्काबुक्की होतच राहते. सो तुमचा धक्का लागला तर तुम्ही ना बोलायचं आमचा धक्का, असं थोडी नसतं. आता याच्याकडून चुकून धक्का लागला म्हणजे याला धक्का दिला आणि बोलतो सरक बाजूला. यो भाई भडकला, यो ऐकतच नव्हतं, याला शांत शांत. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच आपली मॉर्निंग झाली, सकाळच्या वाजलेत 10:45 वाजलेत. सो टिकली पण लावली मस्त. तर आम्ही चाललो आज बाहेर. सो कुठं जायचं ते ना माहीत, पण भावेशने फोन केला, तो बोलतो आपण बाहेर जायचं, चल बोललो. त्याचं काहीतरी काम आहे तो करून घेऊ. टाइमपास न जास्त टाईम न गमवता, कारण की अजून बरेच काम आहेत. तर पहिले गेले गेल्या बघू जाता जाता पहिलं पोस्ट ऑफिसला जाऊ. आपला अजून तो काम झालाच नाही आहे, तर करून घेऊ पहिले. सो चला आता जाऊ, निघू. हे भाव्याने टाइमपास केला म्हणून एवढा टाइम लागला, नाही तर कसला टाइम लागला असता, नुसतं टाइमपास टाइमपास. गाईज, आज पण आलेलो पोस्ट ऑफिसला, तर आपला आज पण काय काम नाही झालेलं. किती दिवस लागतात काय माहिती यार, कवा दादाने अप्लाय केले ना कवा नाही, कवा येईल ना कवा नाही यार.
निघायचं.
चल निघू. लय वैताग आला गाईज, काय सांगू तुम्हाला. परत गेली कवा बी इथेच या यार. आला त्यांना लोक नुसतं या घराला. तर चला आता निघूया. यो काम नाही झाला तर काय काय आलं, दुसरं काम करून घेऊया पटपट. चला निघलोय आम्ही.
हे त्या दिवशी पण हेच शर्ट होता यार, त्या व्हिडिओमध्ये पण हा शर्ट होता, पण त्या शर्ट आहे ना तुझा.
तर गाईज, जाता आता बाप्पांचं दर्शन घेऊन जाऊया. सो पुढचं काम तरी चांगलं होईल. भावेश बोललो होतं, चल जाऊया, तर चला निघूया.
चला.
चला तर गाईज, मस्त दर्शन वगैरे करून झालेलं आहे आमचं. सो आता आम्ही चाललो पुढे.
आम्ही कपडे पण चेंज केले.
कपडे पण चेंज केले, म्हणजे मित्रामध्ये एवढं नॉर्मल गोष्ट आहे चेंज वगैरे करायचं. तर चला निघूया, दर्शन केले मस्त बाप्पांचं. सो चला निघूया पुढे.
चला आता.
तास चला तर गाईज, आता आलो आम्ही पार्किंगमध्ये. सो इथं गाडी पार्क करू आणि इथून पुढे जायला निघू नेहमीप्रमाणे. आत्ती ब्रो, बघा गाडी किती पार्किंगला आहेत, आपला डेंजर डेंजर. तर चला पटापट गाडी पार्क करू आणि पुढे जायला निघू.
मालाडला भरपूर आहे रे.
चला तर गाईज, जस्ट स्टेशनवरती पोहोचलोय. सो ट्रेन यायची वाट बघतो, केव्हा येईल काय माहीत, किती टाइम लागतं. सो तिकीट वगैरे तर काढलाय. तर ट्रेनमध्ये गर्दी किती असते तुम्हाला तर माहिती आहे, नेहमीप्रमाणे गर्दी असतेच ट्रेनमध्ये. सो बघू आता किती गर्दी आहे किती नाही. असेल यावरती
दाबून.
तरी आम्ही जातो, दाबून असले गर्दी तरी जातो. सो आता आलो स्टेशनवर, बघू शकता थोडीशी गर्दी कमी आहे, आता वाढत वाढत वाढेल. चला तर काहीच, आता जस्ट ट्रेनमध्ये बसलोय. आज जरा गर्दी कमी आहे, नेहमीप्रमाणे नाही आहे, नाहीतर खूप गर्दी असते, इथं दाखवायला पण जागा नसते. सो आज थोडीशी गर्दी कमी आहे म्हणून इथं मी आणि भावेश थांबलोय पाठीमागे, नाही तर इथे व्हिडिओ काढायला बी जागा नसते.
नाही तर
पण आहे आज थोडीशी स्पेस पण जास्ती आहे जरा, तेवढी नाही, नॉर्मली आहे सर्व.
दाखव दाखव.
हे बघा काहीच नाही एवढे, हे 4-5 असतात हात दिसतं, जास्ती नाही. <laughs> इथे आम्ही बी आहे. तर काही जस्ट मलाड स्टेशनला पोहोचलो आणि मेन भावेजी तर मस्त फ्रँक जातोय. सो एवढा वैताग आला ना भाई ट्रेनमध्ये, सांगूनच काय फायदा नाही. दादरला उतरलो जसं, दादरला जसं उतरलो तसं काही शूट करायला भेटलंच नाही. सो आता इथं चालू डायरेक्ट मालाडला. सो आपला जो काम आहे ना तो करून घ्यायचा. पहिलं आलं होतं काहीतरी खाऊ, कसं जरा पोटाला आधार भेटला तर पुढचं काम बी लवकर होईल. अरे बाबा दिसेल की दिसेल की सगळं दिसेल, टेन्शन नको घ्या. सो चला पहिलं का खाऊ, पुढचं नंतर पुढचं काही काम आहे ना तो आपल्याला करून घ्यायचं. मी तुम्हाला सांगत नाही, तुम्ही असं ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला जर काही वस्तू वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला भेटतीलच, ते मला माहीत आहे. तर तुम्ही ब्लॉग बघा, असं कंटिन्यू राहा. तर पहिलं खाऊन घेऊ, नंतर पुढचं काम करायला जाऊ. चलो अंकल दे दो, क्या क्या आपके पास? हे बघा यांचा असा मेनू कार्ड देतात, सगळा व्हेज आहे. आणि आज आपल्या बाबांचा वार आहे ना, साईबाबांचा, तर आम्ही सगळा व्हेजच खाईल. एकदम कडकमध्ये असा मेनू आहे. सो चला पटपट खाऊ न निघू. चला तर गाईज मस्त पनीरचे फ्रँकी घेतले भावेश आणि मी, मस्त खाऊ ना. आपल्याला इकडे जायचं समोर, त्यामुळे लवकर खाऊ ना लवकर निघू.
चला तर गाईज, मस्त फ्रँकी वगैरे खाऊन झालेले आणि डायरेक्ट वरती झालोय.
हे पण
सो हे बघून तुम्ही ओळखलाच असाल कशासाठी आलो आम्ही. तर आपल्या भावेशच्या घरी गणपती असतात, तर आम्ही डेकोरेशन सामान बघायला आलोय, म्हणजे घ्यायलाच आलोय, त्याला घ्यायचं. सो मला बोलत होतं, बोलतो जाऊ जाऊ, आता आलोय तर घेऊनच जाऊ. तर बरोबर डेंजर एरियामध्ये आलो आम्ही. हे बघा पूर्ण सामान आहे. आपला भावेश चाललाय वरती. चला शिले
हे वेल पण लागतो.
मस्त बोलतो, मस्त सामान वगैरे भेटतं जसं पाहिजे तसं. सो तुम्ही पण या एकदा, नक्कीच घ्या हे सामान. सो चला आतमध्ये बघूया. चला तर गाईज, आम्ही आता सामान घेतलंय, निघतोय. जो डेकोरेशनचा सामान होता तोच घेतला, जास्त काय घेतला नाही. सो नॉर्मल नॉर्मल होता तोच घेतला, जास्त काय लागणार नव्हता. तर आता आपले बाप्पा पण येतात, तर लवकर लवकर तुम्ही पण या तयारी करायला, म्हणजे आमची नाही तुमची स्वतःची करा, कारण की काही दिवस उरले तर आपल्याला वाटतं लय टाइम आहे, लय काही टाइम बिम नसतं, लगेच दिवस जातात.
कोणी तरी नाही घेतला.
तर तुम्ही पण करा लगेच.
लगेच जातात.
तर चला निघतो आम्ही आता जायला. आपल्याला इथून जायचंय का?
हा
तर चला निघूया आता. मस्तच रे.
है ना.
तर चला चला काही स्टेशनला पोहोचलो. आता ट्रेन यायची वाट बघतो. सो या साईडला एक ट्रेन आले, ठीक आहे, माहित कुठे चालले. तो बघा किती गर्दी आहे. तर गाईज जस्ट पोहोचलोय दादर स्टेशनला बघा. सो आता आपण इथून जायचं आपल्याला. तसं टाइमपास बसलेलो त्याच्यामुळं तो बोलतो जरा बसून जा, बोलतो आरामात उभा राहू राहू ना.
कंबर दुखायला लागली नुसती. हा ना, धक्काबुक्की.
ना स्लो मध्ये जास्त कंट्रोल येते, फास्ट असल्यावर वगैरे वाटत नाही, फटकन निघू.
मग काय,
पण स्लो असल्यावर लय बेकार गर्दी आहे ना, मग तेच ना उभा राहून.
स्लोलच कंबर जाते.
दादर स्टेशन बघा. चल मग निघ, चल चल काहीतरी पिऊ पहिले थंड.
चल चल, इथं आहे ना ज्यूस,
चला ज्यूस, ज्यूस पिशील?
कोकम ज्यूस. <laughs> चल ना, नको तूच पी.
उसाचा रस पिशील का?
<laughs>
चला ज्यूस वगैरे पिऊ आणि जाऊ लगे पुढं. कंटाळा आलाय खूप. कंटाळा मला कुठल्या गोष्टी येत नाही सांग मला.
कुठल्याच गोष्टीचा नाही.
तर काही मस्त कोकम सरबत घेतलाय, कारण की याला भावेशला कोकम सरबत जास्त आवडतं, बाकी काय नाही.
मस्त असतो ना, थंड असतो
थंड असतं ना, तुला लागतं बी ना तोच. तर चला पटकन एक पिऊ आणि जायला निघू.
कोकम शरबत.
चला तर काहीच जस्ट पोहोचलो डोंबिवली स्टेशनला. नाही येते येते आपल्या भाऊने जराशी भांडणं केली रेल्वे म्हणजे ट्रेनमध्ये.
भरपूर दमलो आम्ही आता. <laughs>
भांडणं करायचं कारण काय माहिती का, तो गर्दीमध्ये ना धक्काबुक्की होतच राहते. सो तुमचा धक्का लागला तर तुम्ही ना बोलायचं आमचा धक्का, असं थोडी नसतंय. आता याच्याकडून चुकून धक्का लागला म्हणजे याला धक्का दिला आणि बोलतो सरक बाजूला.
मला
ये भाई भडकला, यो ऐकतच नव्हतं, याला शांत शांत केलं. त्याला बोललो बरं, याला बोललो जाऊ दे ना, मोठे माणूस आहेत, तरी पण ते पण ऐकत नव्हते, ते पण शोध येत नव्हते. तसे म्हणजे असे ते कसं माहिती का, बोलतो होतो लगेच धमक्या देतात, मी तुला दाखवेल मी कोण आहे, मी काय आहे. अरे काय आहे then, हो ना, काय करत भाई लय भडकलेला पण भावेश, शपथ गाईज.
तुझे निकाल मारला असता.
आणि यांच्या भांडणामध्ये दुसऱ्यानेच म्हणजे फायदा उचलला. तो पण तो याला बोलत होता, बोलतोय बस करणं तुझ्या मोठे आहेत असं असं. मी बी बोललो मग त्यांचं ते बघतील ना, तुम्हाला काय गरज आहे मध्ये बोलायची, तुम्ही बी नीट बोला ना त्याला. मी मग इज्जतीतून बोललो, पण आपला भावेश भाई लय भडकलेला. ते काय नाही होत राहतं, फक्त स्वतःच भांडण झाल्यावर स्वतःनेच यामध्ये बोलायला, दुसऱ्याला घेऊ नका एवढंच बोलेल. सो आता आम्ही चाललोय मस्त. तर गाईज या 30 रुपयासाठी मी 6 ते 7 दुकानं फिरलो. आमच्या दोघांकडे ऑनलाईन आहेत पण कॅश नाही आहे. तर मागच्या सारखेच किस्सा झाला वापस एकदा.
आज ठेवत नाही ना आपण.
आता पार्किंगला ना कॅशच लागतं, त्यांना जीपे वगैरे चालत नाही. तर मी 6 ते 7 दुकानं फिरलो भाई, नाही एक दुकानवाल्याने दिला नाही. काही लोक असून पण देत नाही यार काही. कसं चालेल असं आपल्या दुनियेत. आता हे पैसे देऊ निघू लगेच घरी झाला, खूप कंटाळा आलाय. भावेश घे, चला निघूया. तर गाईज अचानक मध्ये डिमांडमध्ये आलो. सो भावेशला सामान घ्यायचं होता, तर इथे नॅपकिन आहेत, नॅपकिन बघायचं आपल्याला, कारण की आता आपल्या <clears throat> इथं दही हंडीचा का होतं जरा प्रॅक्टिस चालू आहे सध्या हंडीची.
प्रॅक्टिस.
तर नॅपकिन घ्यायला आलो, कारण की इथं जेव्हा एक उचललं ना भावे तिथं जास्ती दुखतं म्हणून घ्यायचा.
चला.
नॅपकिन घेतला का पण?
नाही, तो काय.
<laughs> नॅपकिन ते पोरांनी टाकला कसला डेंजर. तर चला निघूया. चला तर काय संध्याकाळचे वाजले 7:30 वाजले ना, आम्ही आलो भाई. यो पण झोपला आणि मी पण झोपलो, वैताग खूप आलता. सो डायरेक्ट इथेच आलो, डायरेक्ट एरियामध्येच आलो ना. आपला बॅनर पण लागला हंडीचा, तुम्हाला दाखवतो बघा. ते बघा किती भारी बॅनर लावले, लोकांना दिसते.
लावणाऱ्यांना पण दाखव.
यो बघा, यो लावणार होता, यो एक लावणार होता, आता आमचा एक होता तो नाही आला. दाखव बोलतो ना, तोंड लपवतोय. तर गाईज बॅनर बघा कसं कसं लागले. जिद्द आमची साथ तुमची, श्री गणेश मित्र मंडळ वर्ष दुसरं, अशा प्रकारे. यो बघा इथे यो फोटो भारी आले आणि यो जरा ब्लर आले. याच्यामुळेच झाला, बाकी काय नाही.
हं?
तुझ्यामुळेच लागलाय बॅनर, बाकी काय नाही.
माझ्यामुळे लागला.
हा मग
फेकू नको असं काय पण.
ना आपल्या इथं मस्त कारखाना बी आहे, तुम्हाला तर माहिती आहे, मस्त गणपतींचा डेकोरेशन वगैरे चालू आहे. गणपती येतात, तुम्हाला तर माझ्या जवळ येतात, त्यासाठी आम्ही पण गेलतो.
आपली मूर्ती
सामान आपला बरोबर आला ना?
हा म्हणजे काय, अजून आणायचं आहे आपल्याला, लोडत जायचं एक्सप्रेला.
तरी पण जायचं आपल्याला. चल जाऊ, चल आता चल.
जायचं.
तर गाईज आमची आता हंडीची प्रॅक्टिस चालू आहे.
प्रॅक्टिस.
सो थोडीशी केली आम्ही, आता नॉर्मली सर्व आपले मित्र वगैरे आहेत. हे बघा, हे तर आहे बिनकाम्या. हे बघा.
ए भाई, माझी पोरं गेली का?
तर चला आता प्रॅक्टिस चालू आहे. सो तुम्ही बघा आता पुढे थर कसे लागतात काय नाही. सो आपला भाऊ आहे छोटा, तोच दाखवेल तुम्हाला. पकड.
चल चल होईल, चल आरामात.
थोडा उठ विक्रम.
ए सागर, इकडे ना तू. गट्ट्याच्या बाजूला, गट्ट्याला नाही पकडता येत, त्याच्या हाताला लागलंय.
बरोबर चढतोय वरती, गेलाय वरती.
इथून ये ना इथं.
पकडून ठेव मान, मान पकडून ठेव. शाबाश, व्हेरी गुड. हा शाबाश.
हळू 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 हळू.
उतरतोय उतरतोय.
उतरतो हळू.
बस खाली.
30 सेकंद.
चल बरोबर आहे, बरोबर आहे. गोटे आरामात, कंट्रोल.
पाय ना इथे ठेव. आणि तो पाय काढ. हा, दे मागे.
आरामात आरामात चल, बरोबर लागलेला, चल बरोबर लागलेला.
चला तर काहीच संध्याकाळचे वाजले, म्हणजे रात्रीचे वाजले 11:45 वाजले. प्रॅक्टिस वगैरे करून घरी चाललो आम्ही. सो आकाश आहे, बाकी बी आहे. सो केली प्रॅक्टिस वगैरे मस्त. लय बेकार हाल झाले. सो काय नाही, आता प्रॅक्टिस आहे ना सध्या, जोपर्यंत सवय होणार नाही तोपर्यंत असेच हाल होणार आहेत. सो काय नाही. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.